शिवपुराणातील एका कथेनुसार ब्रह्मा आणि विष्णू यांच्यामध्ये सर्वात श्रेष्ठ कोण यावरून एक वाद झाला. हे जेव्हा बाकी देवतांनी पाहिलं तेव्हा त्यांना काळजी वाटू लागली आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी ते महादेवांकडे गेले. महादेव युद्धाच्या ठिकाणी पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिलं की ब्रह्मा आणि विष्णू यांच्या अस्त्रांमधून आग निघत होती. त्यामुळे महादेवांनी स्वतःला एका मोठ्या आगीच्या खांबामध्ये बदललं. आता या खांबाचं टोक शोधण्यासाठी ब्रह्मदेवांनी हंसाचं रूप घेतलं आणि ते खांबाच्या वरच्या टोकाकडे निघाले, तर विष्णूंनी वराहाचं रूप घेतलं आणि ते पाताळलोकी गेले. खूप वेळ शोधूनही ब्रह्मा किंवा विष्णू या दोघांनाही खांबाचं टोक काही सापडलं नाही. पण जेव्हा ब्रह्मदेव परत आले तेव्हा त्यांनी खोटंच सांगितलं की त्यांना त्या खांबाचं वरचं टोक सापडलंय. त्यावेळी महादेव त्यांच्या मूळ रूपात आले आणि ब्रह्मदेव खोटं बोलल्यामुळे त्यांच्यावर रागवले. ब्रह्मदेवांचा हा गर्व मोडून काढण्यासाठी महादेवांनी आगीच्या लाटेतून एक रौद्र रूप धारण केलं, ते म्हणजे कालभैरव. महादेवांच्या आदेशावर कालभैरवाने आपली तलवार काढली आणि ब्रह्मदेवाचं मुंडकं उडवलं.